नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की खूप उशीर झालेला असतो, परंतु अर्जुन अजूनही घरी आलेला नसतो आणि म्हणूनच सायली अर्जुनला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुन किंवा चैतन्य कोणाचाच फोन लागत नसतो आणि म्हणूनच सायलीचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, प्रतिमा अगं मला माहीत आहे की मी तुझ्यावर चिडलो, परंतु काय करणार तूच सांग ना. अगं तन्वी एवढ्या सगळ्या त संकटातून गेली आहे की आता असं वाटतंय की तिचं आयुष्य मार्गी लागावं, परंतु कसं आणि काय ते मात्र काहीच कळत नाही. आणि शेवटी अशी चिडचिड होते आणि चिडचिड कोणावर करणार, आपल्याच माणसांवर ना. तर आता प्रतिमा आत्या रविराज सरांकडे पाहू लागतात. तर प्रतिमा आत्या पुढे म्हणू लागतात, ही सवय तुमची पहिल्यापासूनच असेल कदाचित ना. तर रविराज सर हसू लागतात. आता रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात, आज या निमित्ताने तुझी आणखीन एक सवय तुझ्या लक्षात आली आहे. प्रतिमा आत्या विचारतात, कोणती? रविराज सर म्हणू लागतात, पूर्वी ज्यावेळी आपली भांडणं व्हायची त्यावेळीसुद्धा तू अशीच उपाशी राहायचीस, जशी आता राहिली आहेस तशी. जेवली नाही आहेस ना तू? आता प्रतिमा आत्या काहीच बोलत नाही. रविराज सर प्रतिमा आत्यांचा हात हातात घेतात आणि त्यांना जेवणासाठी घेऊन जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि चैतन्याचा अथर्व विचारेचा शोध काही संपलेला नसतो. तर इकडे सायली पाहते तर साडेतीन होऊन गेलेले असतात, परंतु अजूनपर्यंत अर्जुन आलेला नसतो. सायली म्हणू लागते, साडेतीन वाजले, आता थोड्या वेळाने पहाटही होईल, परंतु अजूनपर्यंत हे आले देखील नाही आहेत. असं म्हणत आता सायली देवी आईला नमस्कार करते आणि म्हणू लागते, देवी आई मला निराश नको करूस, हे सुखरूप असू देत एवढीच माझी विनंती आहे. असं म्हणत आता सायली देवी आईला प्रार्थना करते आणि अर्जुनची वाट पाहत असते. तर दुसरीकडे आता अर्जुन रत्नागिरीपर्यंत पोहोचलेला असतो. अर्जुन पाहतो तर आता रत्नागिरी आलेलं असतं. आता अर्जुन आणि चैतन्य थोडा वेळ थांबतात. तर त्यानंतर आता अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, चैतन्य आपण एक काम करू, आता आपण रत्नागिरीत पोहोचलोच आहोत तर आपण मेन सिटीमध्ये शोध घेऊ, कदाचित तिथे काहीतरी आपल्याला हाती लागू शकतं. चैतन्य म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य रत्नागिरीच्या मेन सिटीमध्ये शोधण्यासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे सायली पाहते तर आता पहाट झालेली असते, परंतु अजूनपर्यंत काही अर्जुन आणि चैतन्य घरी परतलेले नसतात. सायली सतत फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु फोनही लागत नसतो. आता सायली फ्रेश होते आणि त्यानंतर देवी आईजवळ येते आणि म्हणते की आता पूर्णाजीसुद्धा घरी नाही आहेत आणि आईंचंसुद्धा पाय दुखत आहे, परंतु दिवाबत्ती करणं खूप महत्त्वाचं आहे. असा विचार करत आता सायली दिवाबत्ती करायला घेते. त्यानंतर आता सायली देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, देवी आई आता सकाळ झाली परंतु अजूनपर्यंत हे घरी परतले नाही आहेत. आजच्या केससाठी अथर्व दादा खूप महत्त्वाचे आहेत. यांना निराश नको करूस. यांना अथर्व दादांचा शोध लागून देत. देवी आई, माझी भक्ती जर खरी असेल तर यांना अथर्व दादा नक्कीच सापडतील, असं म्हणत आता सायली देवी आईला साकडं घालू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनला चैतन्य म्हणू लागतो, अर्जुन खूप झालाय प्रवास, आता थोडा वेळ ब्रेक घेऊयात का, असं म्हणत आता एका चहाच्या टपरीजवळ अर्जुनने गाडी थांबवलेली असते. आता दोघंही चहा पिण्यासाठी जातात, परंतु खरोखरच आता दैवी चमत्कार घडलेला असतो. तो म्हणजे त्याच टपरीवर अथर्व विचारे चहा पित असतो. आता अथर्वची चहा पिऊन होते, परंतु ज्यावेळी अथर्व मागे वळून पाहतो त्यावेळी मात्र अथर्वला धक्काच बसतो. त्याला काय करावं काहीच सुचत नाही, कारण आता अर्जुन आणि चैतन्य त्याच्यापर्यंत पोहोचलेले असतात. आता अर्जुन रागानेच अथर्वकडे पाहतो, त्यावेळी मात्र अथर्व घाबरून गेलेला असतो. अर्जुन अथर्वकडे जातो आणि हात उचलतो. आता मात्र अथर्व घाबरून गेलेला असतो, परंतु अर्जुन काही अथर्वला मारत नाही, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणू लागतो, तू इथे रत्नागिरीमध्ये पोहोचलायस, तुला शोधत शोधत आम्ही रत्नागिरीमध्ये पोहोचलो, याचा अर्थ तुला कळतोय ना? तुझा या केससाठी किती महत्त्वाचा उपयोग होऊ शकतो हे तुला कळतंय ना? अथर्व म्हणतो हो. तर आता अर्जुन पुढे म्हणू लागतो, एका निर्दोष माणसाची तुझ्यामुळे सुटका होऊ शकते हे तुला कळतंय का? तर अथर्व म्हणू लागतो की हो. तर अर्जुन पुढे म्हणतो, मग तुझ्यासारख्याच माणसामुळे साक्षी शिकरेसारखी क्रिमिनल पुन्हा एकदा तुरुंगात जाऊ शकते हे तुला कळतंय की नाही? अथर्व म्हणतो की हो, मला सगळं काही कळतंय, परंतु मी तरी काय करू? तर आता अर्जुन विचारतो, एवढं सगळं कळतंय ना, मग तू पळून का आलायस? अथर्व घाबरतच म्हणतो, कारण साहेब हे कोर्ट कचेऱ्या वगैरे मला नाही जमणार. मी एक साधा सरळ माणूस आहे. लग्न करावं, सुखाने संसार करावं, मुलं बाळं हे माझं स्वप्न आहे. ह्या कोर्ट कचेऱ्या वगैरे नाही, नको, मला नाही जमणार. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुझ्यावर आम्ही जबरदस्ती नाही करू शकत. तुला जर मनापासून कोर्टात यायचंच नाही तर आम्ही काहीच नाही बोलू शकत. चल ठीक आहे, असं म्हणत आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य चल, आपल्याला आता पनवेलला पोचायला हवं. तर चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन. अर्जुन थोडा पुढे जातो आणि पुन्हा एकदा मागे वळून म्हणतो, अथर्व अरे मी तुला सांगायलाच विसरलो, अरे तू आता एक महिना किंवा पुढचे सहा महिने असा लपून वगैरे राहशील का? कारण त्यानंतर तू एक दिवस तरी जिवंत राहिलास तर तुझं नशीब. अथर्व विचारे घाबरतो. तर अर्जुन म्हणू लागतो, कारण फॉर्मॅलिटीज म्हणून मला आता कोर्टात सांगावं लागेल की साक्षी शिकरे खोटं बोलली आहे, तिचा सावत्र भाऊ जिवंत आहे आणि आता तो रत्नागिरीमध्ये आहे. मग हेच कळाल्यानंतर पोलीस तर तुझा शोध घेतीलच, परंतु महिपत शिकरे त्यांची माणसं आता अगोदर पोचतील की पोलीस अगोदर पोचतील हे काही मला माहीत नाही. तर आता चैतन्य म्हणू लागतो, अर्जुन अरे जर पोलीस ह्याच्यापर्यंत पोचले तर ह्याचं सत्य तर पोलिसांना कळेलच, परंतु ह्याने खोटे डॉक्युमेंट कोर्टामध्ये दाखवल्यामुळे ह्याला जेलही होऊ शकते ना, किंवा महिपत शिकरेंची माणसं पोलिसांच्या अगोदर इथे पोचली तर?
अर्जुन म्हणतो तर मग? तर चैतन्य म्हणू लागतो तर मग ती ह्याचे तुकडे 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 करून टाकतील, मग तर काही हा जिवंत राहू शकत नाही. आता मात्र अथर्व बिचारे पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. अथर्व अर्जुनचे पाय पकडतो आणि म्हणतो नाही प्लीज असं काहीही करू नका, मला मरायचं नाही आहे, मला माझ्या कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे, माझं कुटुंब मला हवं आहे, आता माझं लग्न ठरलं आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तू घाबरू नकोस, आम्ही तुला घाबरवत नाही आहोत, परंतु जी सत्य परिस्थिती आहे तीच आम्ही तुला सांगत आहोत, प्लीज तू समजून घे. आता हे सगळं काही तुझ्यावर आहे. आता कोर्टामध्ये यायचं की महिपत शिकरेंच्या माणसांच्या हाती सापडायचं हे तुझं तूच ठरव. आणि हो, तुला जर आमच्यासोबत यायचं असेल तर ती गाडी दिसते ना, त्यात जाऊन बसायचं, असं म्हणत आता अर्जुन मात्र शांतच होतो. अथर्व पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता अथर्व कुठलाही विचार न करता बॅग घेतो आणि जाऊन गाडीमध्ये बसतो. अर्जुन आणि चैतन्याचं काम पूर्ण झालेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी सर्वजण नाश्ता करत असतात, परंतु सायलीचा लक्ष कुठेच लागत नसतो. सायली अर्जुनची वाट पाहत असते. विमलताई सायलीला म्हणतात, सायलीताई अहो किती वेळ झालाय, तुम्ही अशाच फेऱ्या मारत राहणार आहात का? रात्रीसुद्धा तुम्ही काहीच खाल्लं नाहीये, थोडं काहीतरी खाऊन घ्या, अर्जुन दादा नक्कीच येतील. आता हे ऐकल्यानंतर कल्पनाताई, अश्विन, प्रतापराव यांना धक्काच बसतो. ते विचारू लागतात काय म्हणजे अर्जुन अजूनपर्यंत आलाच नाहीये का? तर सायली मात्र खाली मान घालून शांतच असते. कल्पनाताई म्हणू लागतात, सायली आम्ही तुला विचारत आहोत, अर्जुन अजूनपर्यंत आलाच नाहीये का आणि तू त्याचीच वाट पाहत आहेस का? तर सायली म्हणते की हो, ते आले नाही आहेत अजून. तर आता प्रतापराव विचारतात, परंतु तो कुठे गेलाय नक्की? अश्विन विचारतो, दादाचा फोन वगैरे काही आला होता का? तो कुठल्या कामासाठी गेलाय? सायली म्हणते ते केसच्या कामासाठीच गेले होते, माझा त्यांच्याशी संध्याकाळी फोन झाला होता, त्यावेळी मला चैतन्य भाऊजी म्हणाले होते की ते रत्नागिरीच्या दिशेने जाणार आहेत एका साक्षीदाराला शोधण्यासाठी. तर आता प्रतापराव म्हणतात, काय गं, ही केस म्हणजे आश्रमाच्या संदर्भातच असेल ना? तर आता सायली होकार देताच प्रतापराव, कल्पनाताई आणि अश्विनला मात्र खूप राग आलेला असतो. तर त्यानंतर प्रतापरावांना अश्विन म्हणू लागतो, डॅड चला आपल्याला पोलीस कंप्लेंट करावी लागेल. सायली म्हणते थांबा बाबा, नाही नको, तुम्ही पोलीस कंप्लेंट नका करू, कारण माझा विश्वास आहे ते कोर्टात नक्कीच येतील, कारण याच विश्वासावर मी रात्रभर त्यांची वाट पाहत होते. असं म्हणत सायली म्हणते मी येते आता. सायली आता कोर्टामध्ये निघालेली असते. तर दुसरीकडे मात्र महिपत शिकरेंचा आनंद काही गगनात मावत नसतो. आज कोर्टाचा निकाल आपल्याच दिशेने लागणार, आपलाच विजय होणार या आनंदाने आता महिपत शिकरे पेढे घेऊन येतात. आता महिपत शिकरे पेढे नागराज आणि साक्षीला भरवतात, परंतु प्रियाला मात्र पेढाही देत नाहीत. तर साक्षी पुढे म्हणू लागते, अण्णा अहो हाच उत्साह थोडा संध्याकाळसाठी ठेवाल ना, कारण संध्याकाळी तर तर आता महिपत शिकरे म्हणतात पार्टी आहे पार्टी, जंगी पार्टी, खूप मोठी. आता प्रिया खुश होते आणि म्हणू लागते पार्टी कुठे आहे, घरी की हॉटेलवर? तर आता साक्षी म्हणते हे मी तुला का सांगू, कारण तुला तर आम्ही इन्व्हाइट केलंच नाही आहे. आम्ही अशा लोकांना इन्व्हाइट केलं आहे की जे आमच्या उपयोगी ठरतात.
अशा युजलेस लोकांना आम्ही पार्टीमध्ये इन्व्हाइट केलंच नाही आहे. तर आता नागराज म्हणतो, साक्षी अगं किती गं छळशील तिला, एकतर लग्नाच्या मंडपात माती खाऊन आली आहे, त्यासाठी सुद्धा डेअरिंगच लागते ना. महिपत शिकरे म्हणतात हो हो. तर आता साक्षी महिपत शिकरे खूप खुश असतात. महिपत शिकरे म्हणतात चला आता मला कोर्टात जायचं आहे, कोर्टात जाऊन पहिल्या रांगेत बसायचं आहे आणि मधुकर पाटीलची होणारी फजिती पाहायची आहे. नागराज म्हणतो तुम्ही चला पुढे, कारण आम्हाला आमच्या बंधुराजांसोबत यावं लागेल. तर आता सर्वजण तिथून निघून जातात. तर प्रिया मनाशीच म्हणते, हे सर्वजण मला रस्त्यावरची असल्यासारखं वागवत आहेत, परंतु एक दिवस असा येईल मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारची बायको होऊ शकले नाही, परंतु डॉक्टर अश्विन सुभेदार यांची तर बायको नक्कीच होईल. ज्यावेळी अश्विनसोबत लग्न करून सुभेदारांच्या घरात सून म्हणून जाईल त्यावेळी सर्वजण याल माझ्या मागे मागे, मग मी बघतेच, असं म्हणत प्रिया मनाशी स्वप्न रंगवत असते. तर दुसरीकडे सायलीने घडलेला सर्व प्रसंग मधुभाऊंना सांगितलेला असतो. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, सायली अगं हे तू आम्हाला अगोदरच का नाही सांगितलं? सायली म्हणते, मधुभाऊ त्याने काय झाले असतं, तुम्हाला त्रासच झाला असता ना, परंतु तुम्ही काळजी करू नका, हे नक्कीच येतील. तर त्यानंतर आता सायली इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते, इन्स्पेक्टर साहेब मी सायली अर्जुन सुभेदार. अर्जुन सर एका केसच्या निमित्त बाहेर गेले आहेत एका साक्षीदाराला शोधण्यासाठी, परंतु अजूनपर्यंत ते घरीच आले नाही आहेत, त्यामुळे पुढे काही होऊ शकतं का? तर आता इन्स्पेक्टर साहेब सायलीला म्हणतात, तुम्ही त्यांना फोन केला होता का, तुमचा कॉन्टॅक्ट झाला आहे का त्यांच्याशी? तर सायली म्हणते की हो, संध्याकाळी झाला होता काल. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मग अजून चोवीस तास झाले नाही आहेत, चोवीस तासानंतरच तक्रार घेतली जाते, परंतु तुम्ही काळजी करू नका, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार एवढे मोठे वकील आहेत की आम्ही त्यांना केव्हापासून ओळखत आहोत, त्यांना काहीही होणार नाही, असं म्हणत आता ते सायलीला धीर देतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली मधुभाऊंना म्हणू लागते, साक्षी शिकरे येत आहे, तुम्ही इथून कुठेतरी बाजूला जा, कारण आपल्याला एकत्र पाहिलं तर उगाच ती प्रश्नावर प्रश्न विचारत बसेल. म्हणूनच आता मधुभाऊ आणि कुसुमताई तिथून बाजूला निघून जातात. आता सायलीने सांगितल्याप्रमाणेच अगदी खरं झालेलं असतं. महिपत शिकरे सायलीच्या समोर येतात आणि म्हणू लागतात, नमस्कार वहिनी, काय झालं, तुमचा असा चेहरा का पडला आहे? तर आता साक्षी म्हणू लागते, मग काय होणार आहे, आज केसचा निकाल तर लागणारच आहे ना. तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, परंतु यांचे हजबंड कुठे आहेत, कारण प्रत्येक वेळी लुडबुड लुडबुड करत असतात, कारण मधुकर पाटील यांनी केस तर जोशी वकिलांजवळ दिली आहे, परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची काही लुडबुड थांबत नाही, आज कुठे दिसत नाही आहेत, आज कुठे महत्त्वाच्या कामासाठी गेले आहेत का? तर सायली म्हणू लागते, त्यांना असतील महत्त्वाची कामं, त्यांच्याशी तुमचं काय देणं घेणं? तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्यासारख्या वकिलांची या देशाला खरंच खूप गरज आहे. तर सायली म्हणते हो.
देशाच्या सेवेसाठी खूप जण आहेत, तुम्ही तुमचं बघा, असं म्हणत आता सायलीने महिपत शिकरेंना चांगलंच धुडकावून लावलेलं असतं. हे सर्व काही मधुभाऊ आणि कुसुमताई पाहत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता साक्षी म्हणते, परंतु ॲडव्होकेट जोशी ते सुद्धा अजूनपर्यंत आलेच नाही आहेत. आता सायली काहीच बोलत नसल्यामुळे महिपत शिकरे तिथून निघून जातात आणि आता महिपत शिकरे ॲडव्होकेट पवार यांना म्हणतात, अजून जोशा कुठे आला नाही आहे, कुठे अडकला आहे की अजूनही बायकोचा पदर धरूनच बसला आहे? तर ॲडव्होकेट पवार म्हणू लागतात, काळजी करू नका, उशिरा का होईना परंतु ॲडव्होकेट जोशी येणारच. तर साक्षी म्हणते, ॲडव्होकेट जोशी यायलाच हवे आहेत, कारण उगाच काही प्रॉब्लेम व्हायला नको, ही केस पुढे जायला नको. तर दुसरीकडे आता सर्वजण कोर्टात येतात. आता साक्षी आणि महिपत शिकरेंचा आनंद पाहून सायली आणि कुसुमताईंना मात्र खूप राग येत असतो. तर आता सर्वजण कोर्टात येतात, परंतु अर्जुन न आल्यामुळे सायली अर्जुनची वाट पाहत असते. तर दुसरीकडे ॲडव्होकेट जोशी न आल्यामुळे साक्षी महिपत शिकरेंना म्हणू लागते की हा जोशी कुठे राहिला आहे, कारण आता जर हा आला नाही तर उगाच पुढची तारीख वगैरे मिळायची, असं व्हायला नको, जे काही व्हायचं आहे ते आजच व्हायला हवे. तर ॲडव्होकेट पवार म्हणू लागतात, जज साहेब मला माझी बाजू मांडण्याची आता कोर्टाने परवानगी द्यावी. तर जजसाहेब म्हणू लागतात, नाही, दोन्ही पक्षाचे वकील तोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण कोर्टाचं कामकाज सुरू करू शकत नाही. आता महिपत शिकरे ॲडव्होकेट जोशी यांना फोन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु जोशी काही फोन उचलत नसतात. तर आता अजूनपर्यंत ॲडव्होकेट जोशी कोर्टामध्ये हजर न झाल्यामुळे आता जजसाहेब म्हणू लागतात की आता आपल्या कोर्टाला तेवढा वेळ देता येणार नाही आणि म्हणूनच या केससाठी मी पुढील तारीख देत आहे. आता त्याचवेळी तिथे अर्जुनची एंट्री होते. अर्जुन म्हणू लागतो, पुढच्या तारीखची काहीही गरज नाही आहे जज साहेब. आता मात्र साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन पुढे येत म्हणू लागतो, यापुढे मधुकर पाटील यांचा वकील मी असणार आहे. तर आता प्रिया रविराज सरांना विचारते, बाबा अर्जुनने वकीलपत्र कसं काय घेतलं आहे, असं होऊ शकतं का? तर आता रविराज सर म्हणू लागतात, जर ॲडव्होकेट जोशी यांनी एन ओ सी दिली तर कायद्याने ती केस अर्जुन घेऊ शकतो. आता अर्जुन कोर्टासमोर ॲडव्होकेट जोशी यांनी दिलेली एन ओ सी सादर करतो आणि म्हणू लागतो, ॲडव्होकेट जोशी यांची ही एन ओ सी आहे. आता मात्र महिपत शिकरे आणि साक्षी खूप घाबरून गेलेले असतात. साक्षी महिपत शिकरेंना म्हणू लागते, अण्णा हे सगळं काही विचित्र घडत आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्या हाती केस आली म्हणजेच नक्कीच अर्जुनच्या हाती काहीतरी पुरावा लागला असणार. आता अर्जुनला पाहून साक्षीचा जीव मात्र चांगलाच गुदमरलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन साक्षीला विचारतो की हा कोण आहे, असं म्हणत आता अर्जुनने साक्षीच्या समोर अथर्व विचारे याचा मोठा फोटो ठेवलेला असतो. तर साक्षी रागानेच म्हणू लागते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, हा माझा सावत्र भाऊ आहे की ज्याच्या अंत्यविधीसाठीच मी गेले होते, अथर्व विचारे. तर अर्जुन आता कोर्टासमोर म्हणत म्हणतो, साक्षी शिकरे हिने कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, असं म्हणत आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, आणा रे त्याला.
आता अर्जुनने अथर्व विचारेला कोर्टामध्ये सादर केलेलं असतं. आता अथर्व विचारे स्वतःहूनच कोर्टामध्ये आल्यामुळे साक्षीला तर चांगलाच धक्का बसतो. साक्षी म्हणू लागते, हा इथे काय करतोय? अर्जुन विचारतो, काय झालं, धक्का बसला? आता मात्र साक्षीच्या समोर संपूर्णपणे अंधार आलेला असतो, कारण अर्जुनने जिवंत अथर्व विचारे कोर्टामध्ये आणल्यामुळे आता साक्षीचा संपूर्ण रस्ताच बंद झालेला असतो. तर आता कोर्ट साक्षीला कोणती शिक्षा सुनावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि हो, आता तरी मधुभाऊंची निर्दोष मुक्तता होईल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.